Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारला बिनशर्ती पाठिंबा दिला आहे. यानंतर कल्याण लोकसभेतील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासाठी मनसेने कंबर कसली असून खासदार शिंदे यांच्यासाठी डोंबिवलीत मनसे आमदार राजू पाटील हे स्वतः मेळावा घेणार असल्याची माहिती मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी दिली आहे. कल्याण लोकसभेत मनसेचे जवळपास एक ते दीड लाख मतदार असून यांचे मतदान महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या पारड्यात पडण्यासाठी मनसेचे वरिष्ठ नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी संवाद साधणार आहेत.
किती तारखेला मेळावा आहे, काय माहिती द्या.
कल्याण लोकसभेसाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने येत्या एक तारखेला सन्माननीय नेते आमदार राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी, सर्व मनसैनिक कल्याण लोकसभेचा मेळावा सावित्रीबाई फुले या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी आमचे नेते महाराष्ट्र सैनिकांना मार्गदर्शन करणार आणि श्रीकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी आदेश देणार आहेत. या दृष्टिकोनातून हा मेळावा आयोजित केलेला आहे.
कोण कोण उपस्थित राहतील आणि कुठे मेळावा आहे?
तो हा मेळावा सावित्रीबाई फुले डोंबिवली या नाट्यगृहामध्ये होणार आहे आणि या ठिकाणी आमचे मनसेचे वरिष्ठ नेते असतील आणि सन्माननीय राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा होणार आहे.
उन्हाळ्यात प्रचंड तापमान वाढल्याने विजेचा वापर मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने अतिदाबाने वीज जाण्याचे प्रकार वाढले आहेत, ज्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. असाच प्रकार नवी मुंबईतील महावितरणाच्या बेलापूर शाखेतील कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. गेलेली वीज नियमित करण्यासाठी आलेल्या महावितरणाच्या कर्मचाऱ्याला संतप्त नागरिकांनी मारहाण केली आहे. आलेल्या कर्मचाऱ्याला वीज गायब होत असून याचा आम्हाला त्रास होत आहे, यातून शिवीगाळ करत थेट मारहाण केली आहे. प्रत्यक्ष कोणत्याही योजनेचा लाभ न देता केंद्र सरकारने मागील दहा वर्षात देशातील जनतेला ऑनलाईन प्रक्रियेत गुंतवले असल्याचा घणाघात शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. वैजापूर विधानसभा मतदारसंघातील गावकऱ्यांशी त्यांनी संवाद साधलाय. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारात त्यांनी संवाद साधलाय. प्रत्येक मतदारापर्यंत वैयक्तिक संपर्क वाढवून निवडणुकीच्या प्रचारासाठी संघटना सातत्याने सक्रिय ठेवा. संघटना नेहमीच सक्रिय राहिल्यास मतदाराची टक्केवारी वाढते. महाविकास आघाडीतील घटक पक्षाच्या पदाधिकारी व शिवसैनिकांनी कठोर मेहनत घ्या आणि आपले उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या विजयासाठी संकल्प करा, असे आवाहन देखील त्यांनी केलं.
कल्याण पूर्वेतील हनुमान नगर परिसरात एका भटक्या कुत्र्याने बारा जणांचा चावा घेतल्याची घटना घडली आहे. या बारा जणांमध्ये सात लहान मुलांचा समावेश आहे. त्यांच्यावर कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अबकी बार चारसो पार हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान होणे गरजेचे असून त्यासाठी पुढील वीस दिवस महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांना एकत्र मिळून काम करावे असे आवाहन कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले. डोंबिवली जिमखाना येथे महायुतीच्या डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण विधानसभेच्या कार्यकर्त्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात खासदार श्रीकांत शिंदे बोलत होते. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भाजपचे पुण्यातील लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान मोदी आज सभा घेणार आहेत. पुण्यातील रेसकोर्स मैदानावर पंतप्रधान मोदींची सभा होणार आहे. या सभेसाठी भाजप आणि मित्रपक्षांकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. मोदींची पुण्यातील सभा गर्दीचे विक्रम मोडीत काढण्याची शक्यता आहे. ही बाब ध्यानात घेऊन पुण्यातील रस्ते वाहतुकीत महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. या सभेच्या पार्श्वभूमीवर सोमवारी सकाळपासूनच नियोजित रस्त्यांवरील वाहतूक पूर्णपणे बंद राहील. त्यामुळे पुणेकरांना पर्यायी रस्त्याचा वापर करावा लागेल. या सगळ्यांमुळे पुणेकरांची गैरसोय होण्याची शक्यता आहे. तुम्ही आतापर्यंत अनेक प्रेम कहाणी पाहिल्या असतील, ऐकल्या असतील, पण अशी कहाणी ना ऐकली असेल आणि कधी ऐकूही शकत नाही याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. सुनेचं सासूवर प्रेम जडलं इतकं नाही, शारीरिक सुखासाठी सुनेकडे सासूवर दबाव टाकण्यात येत असल्याची घटना समोर आली आहे. सासूनं पोलिसांना सांगितलं की सुनेला सासूशी शारीरिक संबंध ठेवायचे आहे, यासाठी ती जबरदस्तीने मोबाईलवर आक्षेपार्ह व्हिडिओ दाखवते. सासूने सुनेच्या विरोधात एस एस पी कार्यालयात जाऊन तक्रारही दाखल केली आहे. उत्तर प्रदेशच्या बुलंदशहरमध्ये ही घटना घडली आहे. वारंवार विरोध करूनही बहिणीने ड्रायव्हरसोबत लग्न केलं, त्यामुळे संतापलेल्या भावाने गुंड पाठवून बहिणीच्या पतीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. कल्याण रेल्वे स्थानकावर ही घटना घडली आहे. या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सात जणांना बेड्या ठोकल्या आहेत. सातारा लोकसभा निवडणूक ही खासदार उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्या उमेदवारीमुळे हॉट सीट झाली आहे. शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे आणि भाजपकडून उदयनराजे लढत आहेत. ही निवडणूक सातारा लोकसभा मतदारसंघातील असली तरी या निवडणुकीत साताऱ्याच्या विकासाचे प्रश्न सोडून मुंबईतील बाजार समितीमध्ये झालेला भ्रष्टाचाराचा मुद्दा गाजतो आहे. उदयनराजे भोसले यांच्याकडून शशिकांत शिंदे यांना मुंबई बाजार समितीमध्ये भ्रष्टाचारावरून टार्गेट केलं जात आहे, तर शशिकांत शिंदे यांनी आता लोकांनीच निवडणूक हातात घेतल्यामुळे मला कोणावर टीका करायची नाही अशी भूमिका घेतली आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बीड लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. लोकसभा निवडणूक आठवड्यावर येऊन ठेपली असताना सोनवणेंनी जरांगेंची भेट घेतल्याने राजकीय चर्चांना उधाण आले. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठवाड्यात मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर पेटून उठला आहे. शिवाय भारतीय जनता पक्ष आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये झालेला संघर्ष सर्वश्रुत आहे. त्यामुळे सोनवणे आणि जरांगे यांच्या भेटीचा बीडच्या राजकारणावर कोणता परिणाम होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झंझावती सभांनी महाराष्ट्र ढवळून निघणार आहे. आज आणि उद्या दोन दिवसात पंतप्रधान मोदींच्या सहा सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. एकोणतीस आणि तीस एप्रिल रोजी महाराष्ट्रात पंतप्रधानांच्या सहा सभेचं आयोजन करण्यात आले. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.